दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. मायबाप हो, अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला अनेक प्रश्न विचारले, अकरा अनेक प्रश्न विचारले, त्यापैकी अकरा प्रश्न मुख्य आहेत. पहिल्या अध्यायात तर श्रीकृष्ण महाराज महाराज ची एंट्रीच नाही. श्रीकृ दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज एंट्री झाली आणि दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी शेवटी अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला पहिला प्रश्न विचारला. ते म्हणला, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित वृजेती, असा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी त्याला दिलं. आणि तिसऱ्या अध्यायात पुन्हा एक प्रश्न विचारला, ते म्हणतो अथकेन प्रयुक्त पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवासने बलादेव नियोजित, असं श्रीकृष्ण महाराजाला दुसरा प्रश्न. असे अकरा प्रश्न विचारले आणि स्फुट प्रश्न म्हणजे अनुषंगिक प्रश्न देखील अनेक विचारले. तर त्या अनुषंगिक प्रश्नापैकी एक प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला विचारला त्यानं, देवा आम्ही बी ह्या पृथ्वीवर येतो, तुम्ही बी मनुष्यवेश धारण करून ह्या पृथ्वीवर येतात, परंतु तुम्ही देखील क्षत्रिय आहात, आम्ही देखील क्षत्रिय आहोत. तुम्ही बी म्हणजे जन्मले तसे, आम्ही तरी सतरा अठरा वर्षाच्या नंतर म्हणजे लोकांना शत्रूंना ठार केलं, तुम्ही तर लहानपणापासूनच अगदी प शत्रूंना ठार केलं आणि पा माणसाला तर मारलंच मारलं तुम्ही, पण स्त्रियाला देखील सोडलं नाही, पुतणीला मारलंच तुम्ही लहानपणी, अगदी लहानपणी. तर ते म्हणले अर्जुना, आणि मग तुम्हाला कर्म का बांधू शकत नाही? तर अर्जुन म्हणला, आणि आम्हालाच कर्म का बांधू बांधतात, तुम्हाला का कर्म बांधले नाही? तर ज्या ज्या पुतणीला तुम्ही मारलं त्याचं तुम्हाला पाप का लागलं नाही? तुम्ही शकटासुराला मारलं, अनेक लोकांना मारलं तुम्ही, तर मग हे पाप तुम्हाला का लागलं नाही? आणि आम्ही मुंगी मारली तरी आम्हाला पाप का लागत आहे? तर ते म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा, मला कर्म बांधू शकत नाहीत कारण मला कोण्याही कर्माच्या फळाची अपेक्षा नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा आणि इति माम जानाती कर्म भिन्न संबंधिते. आणि माझ्यासारखंच जर कोणी निष्काम कर्म केलं तर त्याला देखील कर्म बांधू शकत नाही. मग मग तू हे युद्ध कर अर्जुना, आणि युद्ध कर कसं कर, युद्ध सो युगत जोर, युद्ध युगत युगत जोर होऊन संताप्रहित होऊन युद्ध कर आणि सुखदुःखे समे कृत्वा, सुख दुःखे समान मान, सुखदुःखे समे कृत्वा लाभ अलाभ जया जेव ततो युद्धाय जस्व नयम पाप मापसेसी, तुला पाप लागणार नाही. परंतु तू जर म्हणत असल की मी द्रोणाचार्याला मारत नाही, भीष्माचार्याला मारत नाही, भी द्रोणाचार्य माझे गुरु आहेत आणि भीष्माचार्य माझे आजोबा आहेत, अरे जेवढे भीष्माचार्याचं भीष्माचार्याचा जीव आहे, जेवढाच द्रोणाचार्याचा जीव आहे, तेवढाच इतर सैनिकाचा जीव आहे ना. त्या त्याला देखील मग काऊन मारतो तू? तर त्याला का मारायचं? कारण ते दुर्जनाची साथ दिलेत म्हणून त्याला मारायचं आहे. द्रोणाचार्य दुर्जनाची साथ देत आहेत म्हणून मारायचं, उगीच मारणार का आपण त्याला? नाही. त्या आणि आज द्रोणाचार्य तुझ्या पुढे उभे आहेत, ते तुझे शिक्षक म्हणून, तुझे गुरु म्हणून उभे नाहीत, ते तुझे शत्रू म्हणून उभे आणि तुला ते मारायला तत्पर आहेत, तयार आहेत. भीष्माचार्य देखील तुझे आजोबा म्हणून उभे नाहीत, ते तर तुझे तुझे शत्रू म्हणून उभे आहेत. आणि विशेषतः शत्रू जरी असले तरी ते एका दुष्ट राजाला साथ साथ देतात. एक आतिताई जो दुर्योधन आहे त्या आतिताई दुर्योधनाला ते साथ देत आहेत, त्याला म मदत करत आहेत. मग अशा आतिताई माणसाला माणसाला ता साथ देणाऱ्या लोकांना मारणं हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून जर तू हे युद्ध जर विगत जोर होऊन लढलास आणि सुखदुःखे समेकृत्वा लाभालाभ जे सुख दुःख समान मानून जर युद्ध लढलास तू आणि लाभ अलाभ समान मानून जर तू युद्ध लढलास अर्जुना, तर तुला देखील पाप लागणार नाही, तुला देखील कर्मही बांधणार नाही. माय बाबा, माणसानं जीवनात देखील आपण जर आपण संसार करत असताना आपण जर बुद्धीनं संस्कार केला, बुद्धियुक्त जे आहे ते उभे सुकृत दुष्कृते, म्हणजे बुद्धीनं सुकृत काय आहे दुष्कृत काय आहे हे चांगलं काय करायचं, आपण करायलो कर्म तर हे चांगलं आहे का वाईट आहे हे जाणून जर आपण कर्म केले तर आपल्याला पाप कसं लागत आणि आपण कर्मात कसे बांधले जाऊ. आणि कोणतंही कर्म करायचं तर त्याच्यामध्ये अपेक्षा ठेवायची नाही. अर्जुना मला सांग, मी तुम्हाला साथ दिली, पांडवांना साथ दिली, पांडवांना साथ दिली आणि पांडवांना विजय मिळवून दिला, तर त्यामध्ये माझी काय इच्छा आहे का? मला काही पाहिजे का त्याच्याकडून? काहीच नाही. मला नमे कर्म फले स्पृहा, मला कोणीही कर्माची इच्छा नाही. मी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी तुम्हाला जेवण मागाय आले आणि मी तिथं आलो आणि तो तुमचा जो प्रश्न होता तो तडीला लावला, तिथं माझी काय अपेक्षा होती का? काहीच नव्हती. मी तुम्हाला लक्षाग्रहातून तुमचं रक्षण केलं, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाचं पांडवाचं रक्षण केलं, त्याच्यात काही त्यांची काही अपेक्षा होती का की मला हे उद्या मा माझी माझं म्हणजे वैभव टिकून याला, माझं सार्वभौमत्व टिकून याला टिकून याला, माझा मी जो द्वारकाधीश आहे त्या द्वारकाधीशाला, किंवा माझ्यावर नेहमी नेहमी हा जरासंध म्हणजे स्वाऱ्या करतो आणि जरासंधासंग लढण्यासाठी मला अर्जुन कामी येईल अशी माझी काही अपेक्षा होती का? नाही अर्जुना, मी तर स्वयंभू आहे, स्वतंत्र आहे. मला जरासंध असे किती बी जरासंध आले तरी मला काही फरक पडणार नाही. आणि म्हणून मला तुझी अपेक्षा, तू मला सहाय्य करावं, तुझं मला सहाय्य होईल, तू माझ्या कामी येशील अशी माझी कोणचीच अपेक्षा नव्हती. न मे कर्म फले स्पृहा, त्याच्यामुळं मी कर्मानं बांधल्या जाऊ शकत नाही. आज मी लहानपणापासून बरोबर आहे तुझं, पण मी त्या तू म्हणायलास ना तू म्हणजे पुतणेला मारलं, मग मी पुतणेच्या घरी गेलो का? नाही, पुतण्याच माझ्या घरी आली आणि मग माझ्या घरी येऊन जर मला विष प्राशन करत असेल, ती विष पाजत असेल, तर मी तिला मारलं तर काय वाईट केलं? म्हणून मग ते वाईट नाही कर्म केलं आणि मी कोणाचा त्रास देण्यासाठी ते कर्म केलं नाही, परंतु तिच्याच पायाकडून आली होती म्हणून ती आली आणि ती ती मृत्युमुखी पडली. त्याच्यात माझा काय दोष आहे? त्यामुळं मी कर्मानं बांधल्या जाऊ शकत नाही. नमाम कर्माने पती नमे कर्म फले स्पृहा. आणि अर्जुना बघ, मला बारा वर्षे कंसानं त्रास दिला, मी द्याला का त्याला? नाही, अजिबात त्रास द्याला नाही. परंतु आणि पुन्हा मी तर सुखानं गोकुळात राहत होतो ना, तर तरी तिथं त्यानं अक्रूराला मला न्यायला पाठवलं आणि अक्रूरानं मला म्हणजे मथुरेला घेऊन गेला. कारण कंसाचा बेत काय होता, स्पृहा काय होती त्याची? स्पृहा होती की ह्या मल्ल जे आहेत मल्लाच्या पुढं श्रीकृष्णाला उभं करू आणि मल्लाच्या हातानं श्रीकृष्ण महाराजाचा बिमोड करू, हत्ती हे माजल्याला हत्ती त्याच्यावर सोडून देऊ आणि हत्तीच्या पायाखाली श्रीकृष्णाला आपण ठार करू, अशी स्पृहा होती त्याची. कर्मफल कर्मफले स्पृहा होती माझी. मी त्या मथुरेला गेलो अक्रूरासोबत, माझी कोणतीही कर्मस्पृहा नव्हती. आणि मी अगोदर सांग मला, मी कंसावर वार केला का अगोदर? कंसावर मी स्वारी केली का? नाही. का कंसानंच माझ्यावर स्वारी केली, कंसानंच माझ्यावर हत्ती पाठवला, मी त्याला ठार मारलं. कंसानंच माझ्यावर मल्ल पाठवले, मी त्याला ठार मारलं. आणि मग मी कंसाकडे गेलो आणि कंसाची कंसाची केसं धरून कंसाला म्हणजे सिंहासनावरून खाली ओढलं आणि त्याला ठार मारलं. आणि ठार मारलं, परंतु मग मी ते राज्य घेतलं का? नाही. माझ्या मामा होता तो, मग मामाचं राज्य मला मी घ्या घेऊ शकलो असतो ना. मग मला कर्म पर कर्म फले स्पृहा होती का काही? नाही, कोणतीही मला कर्मस्पृहा नव्हती. आणि म्हणून मला कर्म बांधल्या कर्मानं कर्मे मला बांधू शकत नाही. मी राज्य दिलं उग्रसेना, मग मी राज्य मी नाही घेतलं, उग्रसेनाला राज्य गेलं आणि मी सांदीपानी ऋषीच्या आश्रमात गेलो, वनात गेलो आणि सांदीपानी ऋषीचा मग कामं केले. सांदीपनी ऋषीला म्हणजे शेतातून मळ्या आणून दिल्या. मग हे मला सांग मला अर्जुना, मग असं जर कर्म कोणी करत असेल तर त्याला कर्मे कसे बांधून टाकतील सांग मला. मग असे कर्म प्रत्येकानं केले पाहिजे. आपण कोणीही कोणीही निष्काम कर्म केले पाहिजे आणि निष्काम कर्म करायचे, कोणीही कर्मफळाची अपेक्षा धरायची नाही. आणि जर असं जर वागलं कोणी बी तर जसं मला कर्मे बांधू शकत नाहीत तसे तुम्हाला बी बांधू शकत नाही. नमाम कर्मानि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा इति माम योगी जानाति कर्मभिर्न संबध्यते. जो तसं जाणून जर वागला तर त्याला देखील ते कर्म बांधू शकत नाही. माय बाबो, श्रीकृष्ण महाराजांना जसा निष्काम कर्म केले तसे तुम्हीही निष्काम कर्म करा आणि कर्मानं बांधून घेऊ नका. जर तुम्ही सकाम कर्म केले तर तुम्हाला कर्मे बांधून टाकणार म्हणजे टाकणार, पण निष्काम कर्म केले तर तुम्हाला कर्म बांधू शकत नाहीत. त्यामुळं कर्मानं बांधले जाऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला जो हा Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.